येऊ द्या फायनलची बैल घाटात.
हॅलो
अरे आली का आली मित्रांनो, आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या उपाध्यक्षाचा, एस बी कंपनीच्या मालकाचा, कांदा बटाट्याच्या व्यापाऱ्याचा, बांगर बागड्या पोखरकर जुगलबंदीचा खेळ झुपतोय.
बारीच्या मालक रामनाथ विठ्ठलराव बांगर, भाऊसाहेब हनुमंत पोखरकर आणि कैलासवासी ज्ञानभाऊचार भागवजी बागडे जुगलबंदीचा खेळ झुपतोय.
जुगलबंदीचा खेळ झोपतोय.
घ्या काय काय घ्या मंडळी, पाठीमागून पाऊस आलाय.
या ठिकाणी नारायणगावचे सुपुत्र अर्थसंकल्प पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रमेश मेत्रे सर आपण या ठिकाणी उपस्थित झाल्यात, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
पंढरी शेट घ्या पुढं.
गाडा माग दाबा. मोकळी मंडळी माग सरा.
बारा सेकंद तेरा मिली पॉइंट, सेकंद तेरा मिली पॉइंट.
बारा सेकंद.
हॅलो.
मारीच्या मला घेऊन साई बैलगाडा संघटना पप्पू रत्नाकर सरोदे, स्वप्न रामदास कोरडे आणि विशाल चलनराव बुट्ट्या पाटील जुगलबंदीचा खेळ होतोय.
जुगलबंदीचा खेळ
आणि या ठिकाणी तेजल व्हेजिटेबल कंपनीचे सर्वे सर्व पप्पू शेठ रत्नाकर सरोदे जुगलबंदी अनाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपये बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी खेड तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडा मालक आदरणीय होले पाटील आपण या ठिकाणी सर्वजण आलात. समीर शेठ होले आपलं सर्वांचं स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. चला मोकळी म्हणजे साहित्य मागं.
बारा सेकंद एकवीस मिली पॉइंट, बारा सेकंद एकवीस मिली पॉइंट. कोणाचं आहे?
चला बाबू टेमगिरे ग्रामपंचायत सदस्य.
हॅलो. अरे काले थोरांदळे गावच्या युवा ग्रामपंचायत सदस्याचा अर्बुद कोईनकर टेमगिरे जुगलबंदीचा गावकर वराचा खेळ
अरे जामाला संदेश बाबू बाबू वसंतराव टेमगिरे योगी साम्राज्य अर्बुद कोईनकर टेमगिरे जुगलबंदीचा खेळ होतोय.
आणि या ठिकाणी याच नगरीचे उद्योगपती आणि युवा ग्रामपंचायत सदस्य संजय उर्फ बाबूशेठ टेमगिरे अनाउन्सर मंडळासाठी रोख पाचशे रुपये बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
अरे बस ना बाबा.
बारा सेकंद पंच्याऐंशी मिली पॉईंट, बारा सेकंद पंच्याऐंशी मिली पॉईंट.
अरे काले सर्वांना माऊली पदा संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष ओंकार कृषी उद्योग समूहाच्या मालकाचा खिलारी बोर जुगलबंदीचा खेळ
मोरीच्या मालके गोविंद शेठ ज्ञानेश्वर खिलारी आणि दौलत शंकर भोर तुझ्या
जुगलबंदीचा खेळ.
आणि या ठिकाणी सर्वज्ञ माऊली पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि भराडी नगरीचे आदर्श सरपंच गोविंद शेठ खिलारी सरपंच अनाउन्सर मंडळासाठी रोख पाचशे रुपये बक्षीस स्वागत.
त्याचप्रमाणे ओंकार कृषी उद्योग समूहाचे सर्वे सर्व प्रसिद्ध बैलगाडा मालक फायनल सम्राट दौलत शेठ शंकरराव बोहर अनाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
अकरा सेकंद एकोणनव्वद मिली पॉईंट, अकरा सेकंद एकोणनव्वद मिली पॉईंट.
याला म्हणतात पट्ट्या पट्ट्या.
मयूर शेडगा
हॅलो अरे काले विघ्नहर्ता कंस्ट्रक्शनच्या मालकाचा अमर गणेश मित्र मंडळाच्या अध्यक्षाचा खेळ संपतोय.
मरीच्या मालके खुशाल शेठ मयूर शेठ वाबळे, अमोल शेठ रामदास टेमगिरे, अमर गणेश मित्र मंडळ
आणि प्रशांत बजरंग कोरडे जुगलबंदीचा खेळ संपतोय.
जुगलबंदीचा खेळ संपतोय.
आणि या ठिकाणी खडकी नगरीचे प्रसिद्ध बैलगाडा मालकाने बैलगाडा क्षेत्रातील मास्टर माइंड कोहिनूर हिरा विघ्नहर्ता कंस्ट्रक्शनचे सर्व सर्व मयूर शेठ वाबळे अनाउन्सर मंडळासाठी रोख पाचशे रुपये बक्षीस स्वागत. त्याचप्रमाणे वैभव शेठ खंडागळे उद्योगपती भाजीपाल्याचे व्यापारी अनाउन्सर मंडळासाठी रोख पाचशे रुपये बक्षीस स्वागत.
त्याचप्रमाणे थोरांदळे गावचे प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य योगेश रुपा बंटी भाऊ टेमगिरे अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. त्याचप्रमाणे साई ब्रँड होमचे सर्वे सर्व प्रसिद्ध युवा उद्योजक आदरणीय कुणालभाऊ हंडे अनाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
या ठिकाणी मांजरवाडी नगरीचे उद्योगपती आणि सुप्रसिद्ध भाजीपाल्याचे व्यापारी सुभाष शेठ खंडागळे अनाउन्सर मंडळासाठी रोख एक हजार रुपयाचं बक्षीस स्वागत, हार्दिक अभिनंदन.
अकरा सेकंद अठ्ठ्याऐंशी मिली पॉईंट, अकरा सेकंद अठ्ठ्याऐंशी मिली पॉईंट.
याला बादशाह बादशाह बादशाह.
कोणाचं आहे? फळी फोड, फळी फोड. आलो मालिकाचा संचित कृषी उद्योग समूहाच्या मालकाचा याच गटात फळी फोडच्या मामी करण्याचा खेळ संपलाय.
बारीच्या मालक संचित चरवाहक.
सोन्याभाऊ जाधव,
वरची मंडळी
राजू पोखरकर.
हे बघ, सगळे नका वरती जाऊ, सगळे वरती नका जाऊ.
आलो
ओ झाले ओले झाले, चला
काही झाले नाही, काही जाऊ नाही.
झालं झालं, ओके चला.
झाले, चला, जागा जरा जागा.
आलो.
झोपायचे का पानसर आहे?
सोन्याभाऊ जाधव.
चला झोपाय चला.
अरे काले पूजा फर्निचरच्या मालिकाचा संचित कृषी उद्योग समूहाच्या मालिकाचा याच गटात फळी फोडच्या मामी करण्याचा खेळ संपलाय.
बारीच्या मालक संचित चरवाहक आणि कैलासवासी तुकाराम लक्ष्मण जाधव.
जुगलबंदीचा खेळ
जुगलबंदीचा खेळ संपतोय.
आणि या ठिकाणी पूजा फर्निचरचे सर्वे सर्व आणि युवा उद्योजक सोनेभाऊ जाधव आणि राजू शेठ पोखरकर जुपणी बाजार दोन्ही मंडळाकडून अनाउन्सर मंडळासाठी रोख पाचशे रुपये बक्षीस स्वागत, हार्दिक अभिनंदन. संजय शेठ वाघ यांच्याकडून देखील अनाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपये बक्षीस स्वागत.
प्रसिद्ध घोड्यांच्या व्यापारी आणि खुरदगावचे प्रसिद्ध बैलगाडा मालक किरण शेठ शिंदे, सर्वांचं स्वागत.
कांड थोडं साठ फुटावरती घ्या माग.
अकरा सेकंद ऐंशी मिली पॉइंट, अकरा सेकंद ऐंशी मिली
याला म्हणतात बादशाह बादशाह.
बोल बजरंग बली की कळंबाई माता की.
जय जय.
आणि सर्व स्वयंसेवक तरुण मित्रांना विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी घाटातच थांबून राहायचंय आणि सोन्या भाऊ तो आवर्जून थांबायचंय.
सकाळी सर्वांनी सात वाजता उपस्थित राहा घाटावरती सर्व कार्यकर्ते.
आणि सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे, सकाळी बरोबर ठीक सात वाजता बैलगाडा शर्यतीच्या घाटाला सुरुवात होईल याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. बरोबर सात वाजता एक नंबर टोकन पुकारला जाईल याची आपण नोंद घ्यायची. टोकन.